हिंगोलीत वाळू माफियांवर पोलिसांचा मोठा प्रहार, पस्तीस लाख पंच्याऐंशी हजारांचा मुद्देमाल जप्त. नमस्कार, आपण पाहत आहात Dhumakul Maharashtra News network. Hingoli जिल्ह्यात अवैध वाळू तस्करी विरोधात पोलिसांनी धडक कारवाई करत मोठा प्रहार केलाय. देवाळा फाटा, नालेगाव शिवार आणि पळसगाव पाटी परिसरात सलग कारवाया करत दोन हायवा टिप्पर, एक ट्रॅक्टर आणि एक कार जप्त करण्यात आली आहे. या कारवाईत तब्बल पस्तीस लाख पंच्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. अपर पोलीस अधीक्षक कमलेश मीना यांच्या पथकानं औंढा हद्दीत पेट्रोलिंग दरम्यान मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार देवाळा फाटा रोडवर अवैधरित्या रेती वाहतूक करणारा हायवा टिप्पर पकडला. या कारवाईत एक हायवा टिप्पर व अंदाजे दोन ब्रास रेती असा सुमारे पंधरा लाख वीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. संबंधित वाहनास संरक्षण देणारी कारही ताब्यात घेण्यात आली असून या प्रकरणी गुन्हा नोंद करण्यात आला आहे. दरम्यान ओपी जवळा बाजार हद्दीत नालेगाव परिसरात दुसरी कारवाई करत ट्रॅक्टर, ट्रॉली आणि रेती असा पाच लाख पंचावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तसेच पोलीस स्टेशन वसमत ग्रामीणचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन बोराटे व त्यांच्या पथकानं पळसगाव पाटी इथं अवैधरित्या रेती वाहतूक करणारा टाटा कंपनीचा टिप्पर पकडला. या कारवाईत पंधरा लाख दहा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून संबंधितांविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला आहे. एकूण कारवाई तीन स्वतंत्र धडक कारवायांमध्ये दोन हायवा टिप्पर, एक ट्रॅक्टर व ट्रॉली, एक कार, पाच जणांविरुद्ध गुन्हे, पस्तीस लाख पंच्याऐंशी हजारांचा मुद्देमाल जप्त. ही संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर नीलाभ रोहन व अपर पोलीस अधीक्षक कमलेश मीना यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. अवैध वाळू तस्करी विरोधात पोलिसांची कारवाई आणखी तीव्र होणार असल्याचे संकेत मिळत आहेत. या प्रकरणातील पुढील घडामोडींवर आमचं लक्ष राहील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.